आज भारतीय राजकारणात घडला एक थरारक टर्निंग पॉइंट. RSS मान आता भारताचा 15वा उपराष्ट्रपती होणार आहे. होय मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी राज्यपाल CP Radhakrishnan आता भारताचे उपराष्ट्रपती होणार आहेत. चला, थोडक्यात त्यांचा प्रवास पाहूया. 1957 साली तिरुपूर, तमिळनाडूत जन्म. शिक्षण BBA. साधेपणातही हुशारी. RSS पासून राजकीय कारकीर्द. लोकसभा खासदार, तमिळनाडू भाजप अध्यक्ष, कोईर बोर्ड अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे राज्यपाल. सर्व जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या. आता एक महत्त्वाचा मुद्दा, पार्लिमेंटचे काम आता सुरळीत होणार. राजकीय गती, धोरणात्मक निर्णय आणि प्रशासनाचा अनुभव आता एका अनुभवी, RSS प्रशिक्षित आणि प्रामाणिक नेते हातात आहे. CP Radhakrishnan यांच्या साधेपणा आणि प्रामाणिक सेवाभावामुळे त्यांना सर्वपक्षीय आधार मिळाला आहे. पंतप्रधान मोदींनी त्यांना राजकीय खेळात नाही पण क्रीडाप्रेमी नेता म्हणून गौरवले आहे. आणि आता सस्पेन्स, महाराष्ट्राचा पुढील राज्यपाल कोण होणार? भाजपकडे बरीच वरिष्ठ नेते आहेत जे या पदासाठी बसवता येऊ शकतात. तुम्ही अंदाज लावू शकता का, कोण हा अनुभवसंपन्न नेता असेल जो महाराष्ट्राचे प्रशासन सांभाळेल? ही निवड महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकते. मित्रांनो, हा निर्णय फक्त उपराष्ट्रपती निवडण्याचा नाही, तर महाराष्ट्र आणि भारतीय राजकारणात एक मोठा बदल घडवणारा आहे. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा.